बड़क अजी अजीत पवारजी पवार राजी अवार मराठी सामाजिक संघटनेचा सामाजिक संघटनेचे नेते मान्य चंद्रकांत हांडोजे साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये ज्या महारवती जमिनी या ठिकाणी धनदांडग्यांनी व्यापाऱ्यांनी आणि मोठमोठ्या लोकप्रतिनिधी बळकवलेल्या आहेत त्या जमिनी या ठिकाणी परत मिळवण्यासाठी हे या ठिकाणी आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे ही आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत असून याची अशाच पद्धतीने जोपर्यंत आमच्या जमिनी महार जमीन असतील गायरान जमीन असतील या ठिकाणी मिळालेल्या असतील त्या जमिनी जोपर्यंत ज्या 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 शेतकऱ्याला त्या मालकाला मिळत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं अशा पद्धतीने आंदोलन राहणार आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पुणे मुंडवा या ठिकाणी अजित पवारांच्या मुलानं जी काही घोटाळा केलेला आहे जमीन घोटाळा त्या घोटाळ्याचा निषेध आणि ती जमीन या ठिकाणी एका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा जो मुलगा आहे त्या मुलांना अशा पद्धतीने घोटाळा करण्या सोबत नाही आणि ती नैतिक जबाबदारी सोडून आपल्या पोरानं जो घोटाळा केलाय तो घोटाळा मान्य करून अजित पवारांनी या ठिकाणी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमच्या भीमशक्ती सामूहिक संघटनेच्या वतीने मागणी अजित पवार असं म्हणतायत की त्या घोटाळ्याशी माझा थेट काही संबंध थेट ना करण्याची ना बाप आहे ना तू या ठिकाणी बाप असल्यामुळे त्याला क्लीन चिट दिली गेली तुम्ही बाहेर पडा त्याला कसा आतमोजी घालतात कसा सोडतात बघा ना तुम्ही या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहात पदावर आहात जबाबदार पदावर आहात या ठिकाणी तुमच्या मुलाला जर खरोखर वाटतं तुम्ही जर चिट आहात तुम्ही बाजूला सरून या ठिकाणी शासनानं हे घ्यायला पाहिजे शासनाची चौकशी सुरू केली पाहिजे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही नैतिक जबाबदारी मी राजीनामा द्या आणि बाकी चौकशी होऊ द्या मग कसं होते बघा त्यांच्यावर भाजपने सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा सगळ्या जगाला माहित आहे त्यांनी ती फाईल दाखवून ठेवलेली आहे जो पण अजितदा वळवळ करत नाही तो पण ठेवलेला आहे उद्या झालं तर बाजू दादा परत काय वळवळ केलं किती फाईल काढते आमच्या आंदोलना सोलापूरच्या वतीनं आम्ही रस्ता रोख आंदोलन केलेलं आहे हा आदेश आम्हाला आमचे नेतेकांत जे हांड्रेड सेव्हन दिलेला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने व्हायला लागलेला आहे त्यामुळं आता हे संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका